नमस्कार, आज आम्ही आलो आहोत केलवड या गावी. तर अक्षरशः तुम्ही जर रिझल्ट बघशाल तर इतका चमत्कारिक रिझल्ट आज आम्ही इथं घेतलेला आहे. तर या बाळाला 3 वर्ष होईपर्यंत पूर्णपणे ऐकायला पण येत नव्हतं आणि बोलायचा विषय लांबच होता पूर्णपणे. आणि त्याच्यात सांगितलं होतं डॉक्टरांनी का लहान मेंदू हा म्हणजे त्याची वाढ झालेली नाही पूर्णपणे, त्याच्यामुळे त्याला बोलता येत नाही आणि ऐकता पण येत नाही. तर त्यांनी पूर्णपणे नगरला पण सावेडीला ट्रीटमेंट घेतली होती, तिथं पण भरपूर दवाखान्यामध्ये खर्च केला, पण त्याचा पण रिझल्ट त्यांना काही आला नाही. आता बाळ जवळजवळ 7 वर्षाचं आहे. ज्यावेळेस आपलं अमृत ज्यूस घरामध्ये आलं, अमृत ज्यूसवर त्यांनी विश्वास ठेवला आणि अमृत ज्यूस या बाळाला चालू केलं, तर पूर्णपणे जो बाळ त्याचा एक शब्द सुद्धा निघत नव्हता तोंडातून, बोलत पण नव्हता, ऐकायचा तो विषय लांब होता. तर त्याला पूर्णपणे अमृत ज्यूसने बोलायला लावलंय आणि पूर्णपणे त्याची ऍक्टिव्हिटी म्हणजे जो लहान मेंदू आहे त्या लहान मेंदूचा पूर्णपणे वाढवलाय. तर इतका जबरदस्त रिझल्ट आपल्या अमृत ज्यूसने दिलाय.
दीदी पाठवा.
तर आपण ऐकू शकता.
उभा राहून नाव सांग पूर्ण.
नाव सांग तुझं.
हा.
नाव सांग.
नाव सांग मला.
पूर्ण सांग. हां.
बडे.
ओम.
अ.
ओम राहुल बडे. नाव सांग.
सांग.
सांग ना.
सांगू?
हा.
हां, सांग.
ब्लाऊज बडे.
राहणार?
लाला.
खडकी.
खटकी.
पुढं?
कोपरगाव.
कोपरा.
हां.
हां.
अशा पद्धतीने ज्याला एक शब्द पण येत नव्हता तो पूर्णपणे आता बोलू शकतोय. म्हणजे इतका जर काम करत असेल अमृत ज्यूस तर.